अंतिम आठवडा प्रस्तावात शालेय शिक्षणाच्या झालेल्या दुरावस्थेचा देखील ओझरता उल्लेख केलेला आहे. पण आता आपण विषय काढलेलाच आहे, त्यामुळे मी एवढंच सांगतो, शालेय शिक्षणाची दुरावस्था झालीच होती, पण ती कधी झाली होती? तुमच्या सरकारच्या कालावधीत. केंद्र सरकारच्या परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्समध्ये 2017 ते 2019 या कालावधीत महाराष्ट्र पहिल्या लेवलवर होता, पहिल्या क्रमांकावर होता, म्हणजे अव्वल दर्जाचा होता. मात्र महाविकास आघाडी सरकार नाही, महाविकास आघाडी आणि या सरकार सत्तेत आल्यानंतर शिक्षण व्यवस्थेची घसरण होण्यास सुरुवात झाली आणि 2021-22 साली राज्य तिसऱ्या लेवलवर विजयराव गेलं, म्हणजे थर्ड क्लासवर गेलं. डिजिटल स्कूल आणि वर्ल्ड क्लास शिक्षणाच्या गमजा आणि गप्पा मारणाऱ्यांनी प्रत्यक्षात शिक्षण व्यवस्थेला थर्ड क्लासवर नेऊन ठेवलं होतं. ही वस्तुस्थिती आहे वर्षाताई, ही वस्तुस्थिती आहे, तपासून बघा. पण आम्ही कारभार हाती घेतल्यापासून शाळांचा आणि शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी सातत्याने काम सुरू केलं. माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान आम्ही राज्यभर राबवतोय, त्याची सुरुवात देखील झाली आहे. महावाचन अभियान राज्यभरात राबवलं जात आहे, त्यामुळे वाचन संस्कृती वाढेल, विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागेल. संच मान्यता, अध्यक्ष महोदय, शिक्षक भरती आणि शाळा मान्यता या सर्व प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने आमचे शिक्षण मंत्री केसरकर राबवत आहेत. याशिवाय CSRच्या माध्यमातून अनेक नामवंत कंपन्या या शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी पुढे येत आहेत आणि मॉडेल स्कूल देखील या ठिकाणी करण्याचा आमच्या सरकारचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातील शिक्षण व्यवस्था याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मी या ठिकाणी सांगतो. कोंबडं किती झाकून ठेवलं तरी महाराष्ट्रात विकासाचा सूर्य उगवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला मी सांगतो. किती आरोप केले तरी सुद्धा आम्ही जे काम करतोय ते जनतेसमोर आहे. महापालिका क्षेत्रात बेकायदा बांधकामातून होणाऱ्या भ्रष्टाचाराबाबतीमध्ये विरोधकांनी बात केलेली आहे. अमीन भाई, जितेंद्र आव्हाड इधर सामने बैठे हैं, मैंने उनके सामने ही एक कमिश्नर को फोन किया, मैंने कहा अनधिकृत बांधकाम जो भी होगा उस मी एवढंच सांगतो, या महापालिका आयुक्तांना आदेश दिले, सर्व अनधिकृत बांधकाम होता कामा नये. अनधिकृत बांधकामाला कोणी सुरुवात केली तर फुटिंगवरच त्याचं तोडून टाका आणि जे अधिकारी त्याला मदत करत असतील त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाका. जितेंद्र आव्हाडजी बरोबर आहे. आणि म्हणून या ठिकाणी आणि म्हणून एकच सांगतो अध्यक्ष महोदय, महापालिका काय काय बोलायचं आहे ह्याच्याबद्दल आहे नाही, मला माझं भाषण झाल्यावर. अध्यक्ष महोदय, महापालिकेतील बेकायदा बांधकामाच्या तथाकथित भ्रष्टाचारावर हा काय बोला, ठीक आहे ठीक आहे, उत्तर
उत्तर उत्तर चालू आहे. उत्तर उत्तर चालू आहे.
अरे बसन जाऊ दे ना.
उत्तर उत्तर संपल्यानंतर.
पॉइंट ऑफ प्रोसिजर माझा असा आहे की ऐका ना, अरे थांबा ना हो.
<laughs>
अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ प्रोसिजर असा आहे, मी 293चा प्रस्ताव मांडला, तुम्ही अंतिम आठवड्यावर बोलायला सुरुवात केली. खरं तर 293चं उत्तर दोन्ही
अरे 293 वर बोललो ना मी, 293च्या प्रस्तावावर तुमचं नाव घेतलं मी, वर्षाताईचं पण नाव घेतलं सर. एकत्रित झाले दोन्ही उत्तर,
अरे बाबा, सीएम साहेब दोन्ही उत्तरं एकत्रित देत आहेत.
दोन्ही उत्तर एकत्रित झाले, सांगितलं ना मी. हे बघा हे बघा हे बघा, ओ 200 बघा, ओ बघा ह्याच्यात लिहिलंय, दोन्ही एकत्रित उत्तर आहे काय? हे बघा अध्यक्ष महोदय, तुमचं लक्ष नाहीये. महापालिकेत बेकायदा बांधकामांच्या तथाकथित भ्रष्टाचारावर आपण बोलला त्याबद्दल मी धन्यवाद देखील देतो आणि आपल्याला सांगतो मी की कुठल्याही महापालिकेमध्ये अनधिकृत बांधकाम जे झालं, जुनी जी गेलं याला गंगेला मिळालं, पण यापुढे अनधिकृत बांधकाम कुणालाही करता येणार नाही आणि कोणी केलं ते संबंधित जे जबाबदार अधिकारी असतील, कोणी असतील तर ते बांधकामावर तर कारवाई होईलच, परंतु त्यांच्यावर पण फौजदारी कारवाई, गुन्हे दाखल करून त्यांनाही जेलमध्ये जावं लागेल, हे मी स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून परंतु आपण भ्रष्टाचार बेकायदा बांधकामावर बोललात, थोडं कोविडवर बोलायला पाहिजे होतं अमीन भाई, कोविडवर पण बोलायला पाहिजे होतं, बरोबर ना? आपको मान्य है लेकिन आप थोड़ा मजबूर है क्या, मजबुरी है तो म्हणून आपण ते विसरलात, परंतु आम्हाला माहित आहे कोविडमध्ये जे काही मुंबईकर आम्ही विसरलो नाही आणि मुंबईकर जनताही विसरलेली नाही. खरं म्हणजे जे काय प्रकार झाले त्याच्यावर हसावं की रडावं हा प्रश्न आमच्या समोर पडतोय. अध्यक्ष महोदय, जर असले प्रकार पाहून आणि व्यवहार बघून या मुंबईकरांना नाही आपल्या कुणालाही चीड आल्याशिवाय राहणार नाही. कारण कोविड काळात यांनी केलेला जो भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार म्हणजे मैताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार आहे. अमीन भाई, याच्यामध्ये खरं म्हणजे या भ्रष्टाचाराच्या सुरस कथा अरेबियन नाईट्स मधील कथांपेक्षाही अकल्पित आहेत, भारी आहेत. आणि कोविडमध्ये भ्रष्टाचाराच्या अनेक प्रकरणांना कॅग आणि ईडी आदी विविध यंत्रणांच्या माध्यमातून देखील वाचा फुटली होती. आणि ते तर आता लगेच नाही सांगा, थांबा, त्या तपास चालू आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील जनता मृत्यूशी लढा देत भीतीच्या वातावरणामध्ये त्या काळामध्ये जगत होती, हे आपल्या सगळ्यांना माहिती. कोविड हा अनपेक्षित आजार आला, अनपेक्षित संकट आलं, त्याची तयारी कुणालाही माहीत नव्हती काय करावं. आणि अशा परिस्थितीमध्ये हे भीतीच्या वातावरणात मुंबईकर नाही महाराष्ट्रातली जनता जगत असताना पैसे लुटण्याचा हा किळसवाणा प्रकार पाहिल्यानंतर कुठल्याही सामान्य माणसाच्या मनात तिडीक उठल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, कफनचोर, खिचडी चोर अशी बिरुद देखील कमी पडतील अशा प्रकारचा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी कोविडमध्ये केलेला आहे. आणि म्हणून असा जो थक्क करणारा प्रकार ऑक्सिजन प्लांट उभारणीत देखील केलेला आहे. ऑक्सिजन प्लांट जे रुग्णांना जीवदान देण्याचं काम ऑक्सिजन प्लांट करत होते. खरं म्हणजे यामध्ये अक्षरशः मी नावं घेणार नव्हतो, परंतु या ठिकाणी काही लोकांच्या कृपेने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला आणि उत्तर प्रदेशातील हायवे कन्स्ट्रक्शन नावाची एक कंपनी या ठिकाणी अशी काही तळपली की स्वतःचे मुख्य काम सोडून रोमिंग पॉवर ऑफ अटर्नी देऊन इतर अवांतर कामात प्रचंड त्यांनी काम घेतलं. आता मी नावं थोडीशी वगळलेली आहेत, गाळलेली आहेत. हा, नाही, त्याच्यामध्ये काय झालंय, आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला. आता ठीक आहे, तुम्हाला तुमची इच्छा आहे तर बोलून टाका, ठीक आहे. कारण शेवटी मी म्हणालो की या प्रकरणातील एक महत्वाचं प्याद जे आहे हा रोमिन छेडा आहे. अध्यक्ष महोदय, या कंपनीच्या सुरस्कतांची सुरुवात झाली ती जिजामाता उद्यानातील पेंग्विन प्रकरणापासून. हायवे ब्रिज बनवणाऱ्या या कंपनीला चक्क पेंग्विनसाठीचं इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्याचं कंत्राट मुंबई महापालिकेने बहाल केलं. या हायवे कंपनीने पॉवर ऑफ अटर्नीद्वारे हे काम रोमिन छेडाला दिलं. इथं रोमिनचा पहिला रोमिंग आणि रोमहर्षक प्रवास सुरू झाला. पुढील 4 वर्षात रोमिनला अध्यक्ष महोदय छोटी मोठी मिळून सुमारे 270 कोटी रुपयांचा तब्बल 57 कंत्राट देण्यात आली. 57 कंत्राट. यावर हायवे बनवणाऱ्या या कंपनीला पुढे ठेवून रोमिनला पेंग्विन पाठोपाठ कोविडच्या कठीण काळात चक्क ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं कंत्राट देखील देण्यात आलं. याचा काय संबंध? रोड बनवणारी कंपनी आणि पेंग्विनचं काम, त्यानंतर कोविडचं काम, कोण आहे, कशासाठी दिलं? बरं, हा रोमिन छेडा तरी ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं काम करत असेल अशी कोणाची समजूत होईल, पण गंमत म्हणजे त्याचं बोरिवलीत परिहार डिपार्टमेंटल स्टोअर नावाचं कपड्याचं दुकान होतं. हे वस्तुस्थिती आहे, हे रेकॉर्डवर आलेलं आहे, तपासात आलेलं आहे. आणि कपड्याचं दुकान होतं, हायवे कंपनीला कंत्राट मिळताच 2% पैसे ठेवून उर्वरित सर्व पैसे या रोमिन छेडाच्या खात्यात फिरवण्यात आले. पैशांसाठी मुंबईकरांच्या जीवाशी किती खेळ करायचा याचा तरी विचार केला पाहिजे. एकीकडे माणसं मरतायत, एकीकडे लोकांचे जीव जातायत आणि अशा प्रकारचं काम जी मंडळी करत होती त्यांनी थोडा तरी विचार करण्याची आवश्यकता होती. ऑक्सिजन प्लांटकडून 60 कोटीचं काम जुलै महिन्यात ऑक्सिजन प्लांटचं पूर्ण करणं अपेक्षित असताना प्रत्यक्षात ऑक्टोबर महिन्यात काम पूर्ण झालं. मात्र सदर काम 1 महिना उशिरा म्हणजेच ऑगस्टमध्ये पूर्ण झाल्याचं दाखवून त्याकरिता केवळ 3 कोटी दंड आकारण्यात आला. म्हणजे त्याच्यामध्ये देखील जे काही गैरप्रकार झाला आहे तो देखील तिकडे तपासात आलेला आहे. ऑक्टोबर महिना धरला तर 3 महिन्यांकरिता 9 कोटी रुपये दंड आकारणे अपेक्षित होतं, प्रत्यक्षात केवळ 3 कोटी दंड आकारण्यात आला. पण इथंच ही गोष्ट संपलेली नाही. या ठिकाणी ऑगस्टमध्ये बोगस कागदपत्रांच्या आधारे काम पूर्ण झाल्याचं दाखवलं, कारण काम पूर्ण झाल्याचा दाखला दिल्यानंतर याच दाखल्याच्या आधारावर लगेचच पुढचं 80 कोटींचं काम त्याला देण्यात आलं पुन्हा. त्यामुळे ऑगस्टमध्ये कार्यपूर्ती झाल्याचे दाखवण्याचा जो काही आटापिटा केला होता तो याच कारणासाठी. अध्यक्ष महोदय, ऑक्सिजन प्लांटच्या अगोदरच्या ज्या काही कथा आहेत त्या तर अगदी अचंबित करणाऱ्या आहेत. रस्ते बांधणाऱ्या कंपनीच्या नावावर रोमिन छेडाला पेंग्विन एक्झिबिशन सेंटर बरोबरच रोबोटिक झू, 5D theatre, प्रशासकीय कार्यालय, लांडगे, कोल्हे, sloth bear, otter, Madras pond turtle, तरस, बिबट्या एक्झिबिशन सेंटर, पक्ष्यांचे पिंजरे, रेप्टाईल हाऊस आदी कामे सर्रास देण्यात आली. सगळी कामं दिली. याबरोबरच पेंग्विन कक्षाकरिता निगा व देखभालीचे कंत्राट देखील बहाल करण्यात आलं. अमीन भाई सुनो बरोबर, ज्यामध्ये HVAC system, आता काय यावर आपण काय बोलणार.
देखो कितना सबका मालिक।
आणि म्हणून जिजामाता उद्यानामधील इंजिनिअरिंग सेवांचेही निगा देखभालीचे काम याच कंपनीच्या माध्यमातून रोमिन छेडाला देण्यात आलं. अनेक वेळा हे काम एक एक महिन्याच्या कालखंडाचं दाखवून अध्यक्ष महोदय सातत्याने सलग त्याला देण्याचं काम या ठिकाणी केलं. म्हणजे एक एक महिना एक एक महिना करून त्याचं सातत्य टिकवत राहिलं. आणि या कंपनीला नंतर महापालिकेच्या शाळांमध्ये वॉटर प्युरिफायर पुरवण्याचं कामही देण्यात आलं. पक्षी कक्ष आणि टर्टल पॉन्डसाठी under water lights, filter pump पुरवण्याचंही काम देण्यात आलं. आणि झू हॉस्पिटलमध्ये हाऊस किपिंगचंही काम देण्यात आलं. हे सगळं वर्षाताई मी जे बोलतोय ते रेकॉर्डर आहे आणि सगळं तपासात आलेलं आहे. पक्षी कक्षात एनरिचमेंट डिव्हायसेस पुरवण्याबरोबर नॅनो कॉपर कोटिंग असलेला होलसेल पुरवण्याचं देखील काम देण्यात आलं. झू पाठोपाठ जोगेश्वरीत बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा हॉस्पिटलमध्येही हे काम त्यांना देण्यात आलं.
हे कमी झालं की काय म्हणून महापालिकेच्या विविध हॉस्पिटलमधील AC युनिटच्या देखभालीचं काम पण दिलं.
काय वर्सेटाईल माणूस आहे हो.
पर्सनल म्हणजे त्याच्याकडे मल्टीपर्पज, मल्टी टॅलेंटेड, मल्टी काय त्याला बोलायचं, वर्सेटाईल म्हणाले. आणि म्हणून या ठिकाणी ही कंपनी काय काय करते याची जंत्री प्रचंड आहे. खरं म्हणजे आणखी काय काय दिले जाऊ दे ते, आणखी आपल्या माझं गरगरायला लागले डोकं, तुमचे गरगरेला ऐकून, त्यामुळे सोडून द्या. रस्ते बनवणाऱ्या या कंपनीला रोमिन छेडाला यांनी काय काय काम करायला लावले हे वाचून खरं म्हणजे ही लोक कुठल्या थराला गेले याचा अंदाज आपल्याला आला पाहिजे म्हणून मी बोलतोय. कारण मी कधीही बघा एवढ्या डिटेलमध्ये कधी बोललो नव्हतो. रोज तुम्ही आमच्यावर आरोप करणार, रोज शिव्या घालणार, रोज पिंजऱ्या आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणार. अरे याच्यामध्ये एवढं सगळं आहे, हे आता तपासामध्ये सगळं बाहेर येणार आहे आणि विथ प्रूफ येणार आहे. ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन जे प्लांट आहेत ते कपड्याचं दुकान असणाऱ्या रोमिन छेडाने गंजलेलं ऑक्सिजन प्लांट दिल्यामुळे ब्लॅक फंगसचा प्रादुर्भाव पेशंटला झालेला आहे, हे पण रेकॉर्डवर आणलेलं आहे. काही जणांचे डोळे गेले हे पण डॉक्टरने रेकॉर्डवर आणलंय, हे माझं नाहीये म्हणणं. काही लोकांचा जीव गेलेला आहे परंतु त्यांना काही सोयरसुतक नाही, त्यांना फक्त पैशाशी मतलब आहे, त्यांना फक्त पैशाशी मतलब आहे. आणि म्हणतो मी, जिथे टेंडर तिथे सरेंडर. अशा प्रकारच्या वृत्तीने जर काम केलं तर कसं होणार? आणि म्हणून पोतडीत अजून भरपूर आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, सर्वसामान्य मुंबईकर मात्र आपल्याला कुटुंबाचा जीव वाचवण्यासाठी केविलवाणी धडपड करत होता. माझे कुटुंब, माझी जबाबदारी, सर्व टेंडर सगळे सोयऱ्यांच्या घरी, बाकी जनतेनं फिरावं दारोदारी.
अशा प्रकारच्या वृत्तीने काम केलेली माणसं समाजाचं कसं भलं करू शकतात, कसा मुंबईचा महाराष्ट्राचा विकास करू शकतात? रस्ते बनवणाऱ्या कंपनीला ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं काम देऊन या मंडळींनी संपूर्ण आरोग्य व्यवस्थेलाच रस्त्यावर आणलेलं आहे. हे मी या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो. एक लाईफ लाईन जी होते, लाईफ लाईन, ती लाईफ लाईन नव्हती, ती लाईफ लाईन नव्हती, ती डेथ लाईन होती. आणि म्हणून कोविड हॉस्पिटल उभारणीमध्ये चालवण्याचं कंत्राट घेणाऱ्या सुजित पाटकर यांच्या लाईफलाईन हॉस्पिटलने तर लुटालुटीचा उच्चांक गाठलेला आहे. यामध्ये हॉस्पिटलमध्ये काल्पनिक रुग्ण दाखवले, रुग्ण नाहीत, काल्पनिक डॉक्टर दाखवले, त्यांचा पगार काढला आणि रुग्णांबरोबर विजय भाऊ औषधही वितरित केल्याचं दाखवलं. 300 100. त्यापोटी मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर दरोडा घालण्याचं काम केलंय. विजय भाऊ, मी स्वतः वाचलंय म्हणून मी एवढं बोलतोय. आणि म्हणून या दरोड्यात लुटलेल्या दौलतीतून कोणी घर भरली हे अवघ्या महाराष्ट्राला माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. आणि इथून पुढे आरोप करताना विचारपूर्वक आरोप करा, नाहीतर विजय भाऊ याच्यापेक्षा जास्ती आतमध्ये पोतडीमध्ये आहे. आणि म्हणून काल्पनिक डॉक्टर, काल्पनिक रुग्ण, आरोग्य व्यवस्था चोख आहे असं भासून घरी बसणाऱ्यांनी देशात एक नंबरचे सीएम आहोत असं सर्टिफिकेट देखील मिळालं. अरे घरी बसून एक नंबर कसा होऊ शकतो दादा? नाही, तो नंबर पुढून नव्हता, तो पाठून होता. त्यामुळे सुरुवातीला मी म्हणालो खिचडी घोटाळ्याचा अनुषंगाने त्याचा वापस उल्लेख मी खिचडी चोर करत नाही, पण एकच सांगतो, महापालिकेने विजय भाऊ 33 रुपयात 300 ग्राम खिचडी कोविड काळात कामगार व गोरगरीब वर्गाला देण्याचं कंत्राट दिलं होतं. 300 ग्रामचं 33 रुपयामध्ये. प्रत्यक्षात मूळ कंत्राटदाराने सब कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि देताना त्यांनी मापात पाप केलं. 100 ग्रॅम खिचडी द्या म्हणून त्याच्याबरोबर सब कॉन्ट्रॅक्ट केलं. 16 रुपयामध्ये 100 ग्रॅम खिचडीचं कॉन्ट्रॅक्ट देऊन 300 ग्राम देण्याच्या ऐवजी 100 ग्रॅम या गोर गरिबांना खिचडी वाटप झालं.
म्हणजे 300 ग्राम देण्याचं कंत्राट, 300 ग्राम त्या ठिकाणी खिचडी द्यायला पाहिजे होती, तिथे 100 ग्रॅम खिचडी दिली आहे. आणि या गोर गरीब कामगार कष्टकरी यांच्या तोंडातला जयंतराव 200 ग्रामचा घास पळवून स्वतःची तुंबडी भरली. नाही जयंतराव नाही. या व्यवहारामध्ये कोणाकोणाच्या खात्यामध्ये किती किती पैसे गेले, चेकने पैसे गेलेले आहेत ते मी आता इथे सांगत नाही, पण ते तपासामध्ये रेकॉर्डवर आहे. कुणाच्या खात्यात किती पैसे, कुणाच्या खात्यात किती पैसे, हे सर्व उघड झालेलं आहे आणि ते बाहेर येईल. सह्याद्री रिफ्रेशमेंट एक हे लाईफलाईन हॉस्पिटल घोटाळ्यातील आरोपी साळुंके, कदम, पाटकर यांच्याशी संबंधित आहे सह्याद्री रिफ्रेशमेंट. आता खिचडीचं टेंडर भरताना अर्ज सह्याद्रीच्या नावाने, त्यावर कंपनीशी कोणताही कागदोपत्री संबंध नसलेल्या कदमची सही. याहून एक भारी गोष्ट म्हणजे पात्रतेसाठी ज्या किचनचा पत्ता दाखवण्यात आला ते किचन गोरेगाव येथील पर्शियन दरबार या हॉटेलच्या मालकाचं, आणि आपलं किचन खिचडीसाठी दाखवण्यात आलंय याचा त्या पर्शियन दरबारच्या मालकाला पत्ता देखील नाही. म्हणजे त्याचं जेव्हा माहिती घेतली तेव्हा त्यांनी अफिडेव्हिट दिलंय की माझ्याशी कुठल्याही प्रकारचा करारनामा कोणी केलेला नाही आणि माझा या घटनेशी काही संबंध नाही. म्हणजे अरेबियन नाईट सोबत आता पर्शियन नाईटच्या सुरसकथा देखील या. हे कोविड कधी झालं, हा भ्रष्टाचार कधी झाला, वर्षातही आपल्या याला पाठिंबा आहे का या 300 ग्रामच्या 100 ग्रामला? या अरेबियन नाईट सोबत पर्शियन नाईटच्या सुरसकथा देखील पुढे आल्या. आता फक्त आणखी एकीकडे सामान्य माणूस जिवंत राहण्यासाठी धडपड करत असताना यांच्या नोट काउंटिंग मशीन मध्ये मात्र खणखणाट सुरू होता. इकडे माणसं मरत होते, नोटा मोजल्या जात होत्या आणि इकडे माणसं मरत होती. रेमडेसिवीर मध्ये देखील अध्यक्ष महोदय असंच झालंय. महापालिकेच्या वैद्यकीय विभागाचे प्रमुख असलेल्या राठोड यांना भायखळा येथील महापौर बंगल्यावर बोलवून रेमडेसिवीरचं कंत्राट हेट्रो लॅब्सला देण्यास सांगितलं. काय कारण? यासाठी युवा नेत्याचा मित्र असलेला एक पुण्यवान याला मदत करा असे निर्देश आले. युवा नेते पारखी असल्यामुळे पुण्यवान माणसाला ते काम देऊन टाकलं. आणि हेट्रो कंपनी बरोबर महापालिकेने मायलान कंपनीला देखील 40,000 इंजेक्शन प्रत्येकी 650 रुपयात पुरवण्याचं कंत्राट दिलं होतं. 40,000 पैकी 31,000 इंजेक्शन पुरवल्यानंतर उरलेली 9,000 इंजेक्शन पुरवायच्या अगोदर या मायलान कंपनीला 2 लाख रेमडेसिवीर साठी प्रत्येकी 1568 रुपये दराने कंत्राट दिलं. म्हणजे 650 रुपये एकीकडे आणि दुसरं कंत्राट जे 1568 रुपयाने. या काळामध्ये नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर या तिन्ही महापालिकांनी रेमडेसिवीर, आव्हाड जितेंद्र आव्हाड यांना माहित आहे, त्यांनी देखील रेमडेसिवीर विकत घेऊन लोकांना दिले. आपण एक दुसऱ्याला मदत केली त्यावेळेस. महापालिकाने देखील या तिन्ही रेमडेसिवीर मायलॉनकडून सुमारे 650 रुपयांच्या दराने विकत घेतले. मग इथंच का 1568 रुपये लागले? आणि म्हणून 2 लाख रेमडेसिवीर साठी 650 ऐवजी 1568 रुपये देऊन महापालिकेच्या तिजोरीवर 6 कोटीचा डल्ला मारला गेला. फक्त ही काय कलाकारी कोणी केली हे सगळं माहित आहे. याला या सर्व पैशाचा बूस्टर डोस कोणाला मिळाला हे तपासामध्ये पुढे येणार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की अशा प्रकारे कोविडमध्ये तरी अशा प्रकारचे प्रकार व्हायला नको होते, एवढीच माफक अपेक्षा मुंबईकरांची, आपल्या सर्वांची आहे. त्याचबरोबर धारावीचा देखील एक मोर्चा काढला होता, मला वाटतं सावेंनी उत्तर दिलं त्याच्यावर. धारावीचा पुनर्विकास प्रकल्प सुरू आहे, मान्य केला आहे. मुंबईमध्ये मोर्चा निघाला होता. घोटाळा घोटाळा म्हणजे तरी काय आपण समजायचा, निविदा काढून कोविड सेंटरची उभारणी केल्यानंतर निविदापेक्षा अतिरिक्त रक्कम दिली, आता जे मी म्हटलं तो घोटाळा आहे, त्याला घोटाळा म्हणतात. यामध्ये निविदेच्या अटी कायम ठेवणे हा घोटाळा नसतो.
कोविड बॅगची अव्वाच्या सव्वा दराने खरेदी करणे म्हणजे घोटाळा. रहिवाशांना प्रत्यक्ष मदत करणे हा घोटाळा नाही. अध्यक्ष महोदय, 1 ऑक्टोबर 2022 रोजी धारावीच्या निविदा प्रक्रियेला सुरुवात झाली. ही प्रक्रिया 45 दिवस चालली. जर शेजारी म्हणतो आपण, तुमचं नाही सांगत मी, शेजारी जेव्हा आपण म्हणतो धारावीचे, एवढं जेव्हा प्रेम धारावीवर होतं तर इतर कंपन्यांना हे ग्लोबल टेंडर होतं. या ग्लोबल टेंडरमध्ये इतर देखील कंपन्यांनी पार्टिसिपेट केलं पाहिजे, अशा प्रकारचं काम करायला पाहिजे होतं, त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे होतं. अग्रगण्य जे मोठे विकासक आहेत त्यांना देखील त्याच्यात इन्व्हॉल्व करायला पाहिजे होतं, पण ते केलं नाही. परंतु मुळात यापूर्वीची निविदा प्रक्रिया रद्द करून यापूर्वी जी निविदा प्रक्रिया झाली.